अडचणी उभे झालेच का?
पैऱ्याबद्दल खूप साऱ्या अडचणी येतात. कोणाला आपण बैलासाठी फोन केला तर लोक बोलतात व्हिडिओ पाठव, तुझा बैल किती बोलतो, काय होतो. त्याच्यामुळे मी काय जास्त कोणाला फोन करत नाही. आपल्याला कोणाचा फोन आला तर त्याला मी सहकुशीने बैल देतो, कारण बैल पळत असला की कधीच माणसाला गर्व नाही पाहिजे. ज्याचा गर्व असतो त्याचा मार 100% जिरतो. चालू राहिला पाहिजे. असाच जर खेळ चालू राहिला तरच हा शर्यती क्षेत्र टिकणार आहे. भांडणी वगैरे करून शर्यती क्षेत्र टिकणार नाही. आज मी तुझी गाडी मारली, तू उद्या माझी गाडी मारशील, असा हा चिडाचिडीचा खेळ करून कधीच बैलगाडा क्षेत्रात कोणी मोठा होणार नाही. जेव्हा वरती पालायचा तेव्हा खरेदी केलेला 4,30,000 रुपयाला, तेव्हा बकासूरला घासाघाशी उतरला तेव्हा बैल आपण खरेदी केलेला.
तर मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही गुलालाचा मानकरी सैतान. दादा नमस्कार, हात ओळख द्या ना तुमची.
नमस्कार, माझं नाव तेजस टोके, राहणार मुरबाड नडे, बैलाचं नाव सैतान.
आज मैत्रीपूर्ण गाडी झाली, त्या गाडीविषयी सांगा ना.
मैत्रीपूर्ण गाडी आमची काल बॅनर गाडी जमलेली. फायर होता मिलिंद यांचा, सॉरी किरण शेठ शेलार यांचा फायर होता आणि भिवंडीचा चित्र्या होता.
किरण शेठ शेलार अशी गाडी झाली.
अशी गाडी झाली.
आणि सैतान सोबत कोण पळाला?
सैतानसोबत चिंचोलीचा बबल्या पळाला, अतिशय जुना बैल एकदम, तो बैल पळाला, मोठा बबल्या.
म्हणजे जुना जुना बैल एकदम
अतिशय छान गाडी पळाली आणि आम्ही गुलाल प्राप्त केला.
मोठा बाबल्या. पहिल्यांदा गाडी पळाली काही?
ही गाडी पहिल्यांदा पळाली.
आणि कशी पळाली काय बोला?
गाडी चांगली पळाली, गाडी पेंडिंगला होती पण बैलांनी थोड्यात निकाल घेतला.
आणि कुठल्या साईडने गाडी पळाली?
गाडी उजवीने पळाली आपली.
उजवीने पळाली. आणि काय इच्छा आहे का पुढे पण पळावी गाडी?
काय इच्छा काय नाही आपल्याला, इच्छा फक्त काय बैलांनी आपल्याला खुश ठेवा, गुलाला ठेवा, आपली एवढी इच्छा आहे बस. बाकी बैलाकडनं जेवढ्या आम्हाला इच्छा होती तेवढ्या बैलांनी इच्छा पूर्ण केल्यात.
आणि हा
गटाला पण बैल भरपूर पळतो, भरपूर गुलाल केले वरती पण बैलांनी. आता बैल 15 तारखेला खाली आलता, तिथून बैल गुलालात आहे.
वरची काही मैदान सांगा ना मग.
वरची एक मैदान केला होता अमरापूरमध्ये, तिथे बैल गुलालात राहिलेला.
गुलालात राहिलेला. आणि तिथून आता दिवाळीला पारव्यासाठी आला होता का?
दिवाळीच्या आधी बैल 15 दिवस घरी आलता, तिथनं बैल कंटिन्यू आपण आज चौथा मैदान केला, 4 मैदान आपण गुलालात आहे.
आणि मला वाटतं 2 दिवसापूर्वी दिवाळी झाली ना, आज गुलाल,
दिवाळी झाली आणि आज लगेच आपण गुलाल मिळवला.
म्हणजे कुठेतरी दिवाळीच्या शुभेच्छा गुलालाच्या सोबत दिल्या.
दिवाळीच्या शुभेच्छा. मी आज त्याला सकाळी म्हणजे घरातून निघतानाच बोललेलो की आज दिवाळीचं काहीतरी गिफ्ट पाहिजे, पण आम्हाला गिफ्ट चांगला मिळाला.
बरोबर आहे. समोरची गाडी पण खूप छान होती, आता सांगा तिच्याविषयी काय बोलशील?
खूप समोरची गाडी पण अतिशय छान गाडी होती, नावाजलेली दोन्ही बैल आहे, त्या बैलांचा आम्ही विजय प्राप्त केला, याबद्दल आम्ही खूप खुश आहोत.
बरोबर आहे. आणि जसं आता तू बघतोय मैदान, हा उंबरवेडा मैदान अतिशय चांगला मैदान आहे. जसं पाठीचं खूप सारं आम्हाला कौतुक करतात की लांबीची पाठी आहे, काय बोलशील?
फाटी चांगली बैलांना पळण्यासारखी फाटी आहे, फक्त इथं वासरांची जरा आबळ होते, बाकी बैलांना लांब फाटी असेल तेवढी बैल गाडी रान खेचतात, त्याच्यामुळे अतिशय चांगली फाटी आणि नियोजन पण यांचं एक नंबर नियोजन आहे.
बरोबर आहे. आणि
असं नियोजन मी अजूनपर्यंत तरी कुठे बघितलं नाही.
बरोबर आहे. आणि ज्या प्रकारे आज गुलाल मिळवला, ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, कोण बसवला?
ड्रायव्हर आपला घरचा ड्रायव्हर असतो, माझ्या मामाचा मुलगा Jayesh driver Ghorlekar, sorry Jayesh driver Shivlekar. कधी जर एमर्जन्सी ड्रायव्हर नसला तर गिरीश ड्रायव्हर घोरलेकर हा बसतो. आणि आमचा सुट्टी मेकर नरेश टोके, आदेश टोके, सगळी आमची पोरं असतात. सेवक चौधरी झाला, समाधान ड्रायव्हर झाला, आमची सगळी ग्रुपची पोरं असतात.
बरोबर. विशेष माहिती म्हणजे सैतानची गाडी कुठल्या नावाने पळते ती माहिती द्या.
सैतानची गाडी आमच्या माझा छोटा भाऊ आहे, जे हनुमान प्रसन्न आदित्य शेठ टोके नडे मुरबाड या नावाने गाडी पळते.
या नावाने गाडी पळते. आणि मुंबईला आता तुम्ही सांगितलं 15 दिवस झाला, मग मागच्या सीझनला पण मुंबईला होता का?
मागच्या सीझनला बैल मुंबईला होता, चांगल्या चांगल्या गाड्या बैलाच्या झाल्या, मैत्रीपूर्ण लढत झाल्या.
चांगल्या चांगल्या मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या. बरोबर आहे. मुंबईचा खेळ एक ना आता म्हणजे एक वेगळ्या दिशेत गेलाय.
आज गाडी होते तर उद्या पायऱ्यामध्ये पण पळतात, काय बोलाल?
आता मुंबई खेळ असाच चालू राहिला पाहिजे. असाच जर खेळ चालू राहिला तरच हा शर्यती क्षेत्र टिकणार आहे. भांडणी वगैरे करून शर्यती क्षेत्र टिकणार नाही. आज मी तुझी गाडी मारली, तू उद्या माझी गाडी मारशील, असा हा चिडाचिडीचा खेळ करून कधीच बैलगाडा क्षेत्रात कोणी मोठा होणार नाही.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही बघता आज तुमची गाडी ज्या प्रकारे म्हणजे फायरच्या विरोधात होती, तर उद्या अकल फायरमध्ये पळायची इच्छा झाली तर पळू शकता का तुम्ही?
100% त्यांनी आम्हाला बोलले बैल देतात, आम्ही 100% त्याला, कारण बैल हा नावाजलेला बैल आहे, चांगला बैल, स्पीडचा बैल आहे. ते जर बोलले तर आम्ही त्यांना 100% बैल देणार.
बरोबर. सैतान दावणीला कसा आलाय, म्हणजे तुम्ही वासरू घडवला की डायरेक्ट?
वाचून नाही, आपण हा मुरबाडमध्येच बैल घेतला होता. आपला मित्र आहे विनोद धुमाळ म्हणून, त्याच्याकडनं बैल घेतलेला. त्याच्याकडे बैल पूर्ण खराब झाला होता, बैल पूर्ण आजारामध्ये होता, बैलाला निमोनिया वगैरे झाला होता. आपण डॉक्टर केले, बैलाची सगळी व्यवस्थित हे केली. मग बैल आपण एक महिनाभर घरी ठेवल्यानंतर बैल आपण घाटावर पाठवला. तिथे 4-5 महिने बैलांनी आराम केला. त्याच्यानंतर मग बैल आपण मैदानात चालू केला. तर आता 15-20 दिवस झाले बैल आपण घरी आणला.
बरोबर, घरी आणलंय. आणि आता जसं आता सुरुवात आताच झाली सीझनची, या 25-26ची सीझनची सुरुवात झालेली आहे. पहिला गुलाल मिळवून दिलाय, काय अपेक्षा असतील पुढे आता?
पहिला गुलाल मिळून दिले, आम्हाला एवढ्याच अपेक्षा आहे त्याच्याकडनं. त्याने आम्हाला फक्त गुलालामध्ये ठेवा बस, याच्याकडनं आम्हाला काही अपेक्षा नाही. आमचं फक्त नाव त्यांनी करावं बस.
बरोबर आहे. पहिल्यांबद्दल कधी काय अशा अडचणी उभे झालेत का?
पहिल्याबद्दल खूप साऱ्या अडचणी येतात. कोणाला आपण पहिल्यासाठी फोन केला तर लोक बोलतात व्हिडिओ पाठव, तुझा बैल किती बोलतो, काय होतो. त्याच्यामुळे मी काय जास्त कोणाला फोन करत नाही. आपल्याला कोणाचा फोन आला तर त्याला मी सहकुशीने बैल देतो, कारण बैल पळत असला की कधीच माणसाला गर्व नाही पाहिजे. ज्याचा गर्व असतो त्याचा माल 100% जिरतो.
बरोबर आहे. आणि जसं आता त्याचं नाव आहे सैतान, म्हणजे नाव कोणी ठेवलं, तुम्ही ठेवलं का आधी ठेवलं?
नाव त्याचं तिकडे भारत होता. आम्ही त्याचं नाव घरी आल्यानंतर माझ्याकडे सेम याचा बैल, सेम बैल होता, शिंगा वगैरे सेम, तर मग त्याचं नाव मी सैतान ठेवला.
म्हणजे तुमच्या दावणीला आधी सैतान
हा, माझ्याकडे सैतान होता. त्या पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे तो बैल जरा हे झाला, तर तेव्हा मी हा बैल घेतला.
त्याचा काल सांगा ना थोडासा.
त्याचा पण काल म्हणजे तो माझ्याकडे 1-2 महिन्यासाठी बैल आलेला. 2 महिन्यामध्ये त्याची एक पण गाडी पडली नाही. मी 20 बिनजोड केल्या 2 महिन्यामध्ये. न बैल एकदम चांगला पळाला, एकदम टॉपला बैल पळाला तो.
बरोबर आहे. जसं मुंबईची आता थोड्या दिवसामध्ये बैठक पण होणार आहे, ज्या प्रकारे मागची सीझन गेली एक अतिउत्तम म्हणून असं आपल्या मुंबईचा दर्जेदार स्टँडअप राहिला कुठेतरी वरच्या लेवलला, वरती जी मैदानं झाली ना तिथं नाव घेतला गेला की मुंबईला खूप चांगला खेळ चालू आहे, कारण त्याची संघटना खंबीर आहे. जे मागच्या वर्षी नियम होते तेच नियम या वर्षी पण लागू राहिले पाहिजे, तर काय वाटतं तुम्हाला?
100% हे नियम म्हणजे एकदम अतिशय चांगले नियम आहेत. मी सर्व कमिटीचे पहिल्यांदा तर आभार मानतो की त्यांनी हे नियम जे लागू केले ते एकदम चांगले नियम आहेत. म्हणजे ह्या नियमांमुळे बैलगाडी क्षेत्राला एक काहीतरी शिस्त लागेल. शिस्तीशिवाय बैलगाडी क्षेत्र पूर्ण होणार नाही. त्यामुळे मुंबई कमिटीचे मी आभार मानतो आणि त्यांचे एक नंबर नियम आहेत सगळे, नियम एक नंबर चांगले सगळे.
नियम चांगले आहेत. बरोबर आहे. आता काही आता संघटना आहे, तालुका संघटना आहे, तुम्ही बघतात आता मुरबाड तालुका झाला, बदलापूर झाला, अंबरनाथ झाला, तर या संघटना मिळून पुन्हा काही काम करतात की तालुक्यामध्ये कसं बदल व्हावा, गाडा मालकांना काय काय संदेश पोहोचावा, तुमच्याकडून काय मेसेज असेल?
मेसेज तर काय नाही, ज्या गाडा मालकावर कोणावर अन्याय झाला तर त्याला फक्त आपल्या कमिटीने पाठिंबा दिला पाहिजे.
किंवा कोणा काय ड्रायव्हरला कोणाला दुखापत काही झाली तर आपण सर्व बैलगाडा मालकांनी त्याला थोडाफार हातभार लावला पाहिजे. बस एवढाच माझा संदेश असेल गाडी मालकांना.
बरोबर आहे. आजचा जास्त वेळ नाही घेत. आजच्या गुलालसाठी तुम्हाला मी शुभेच्छा अभिनंदन करीन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देईन. जसं आज छोटा मोठा बबले आज एक नामांकित बैल आहे तो पण, कारण त्याचा पण खूप मोठा काल आहे त्याच्यासोबत पळून. सैतानचा आता वय सांगा ना मला जाता आता.
सैतानचा आता वय 4-4.5 वर्ष साधारण आहे.
म्हणजे दाती पूर्ण झालंय,
बैल दाती पूर्ण आले आपल्याकडे येऊन बैलाला 1 वर्ष झाला.
एक वर्ष झाला. चालेल.
बैल व जेव्हा वरती पालायचा तेव्हा खरेदी केलेला 4,30,000 रुपयाला, तेव्हा बकासूरला घासाघाशी उतरला तेव्हा बैल आपण खरेदी केलेला.
ते बघा खरेदी केलेला म्हणजे कुठेतरी जे तुम्ही पैसे लावले ते कुठेतरी मला वाटतं त्याच्यात दुप्पट वसूल केलं तुम्ही, कारण ती गुलाल महत्वाचे असतात आपल्याला.
हो, 100%. हो,
चालेल, अशीच गुलाल घेत राहा आणि तुमचं नाव नक्कीच सैतान अजून उंचावर न्यावं माझ्याकडून प्रार्थना असते, माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
thank you, thank you.